सन्मती विद्यालय तारदाळ इयत्ता 10वी 1991 ते 92 बॅचचा गेट टुगेदर सोहळा उत्साहात. तारदाळमध्ये प्रथमच 35 वर्षांनी एकत्र आले विद्यार्थी. सन्मती विद्यालय तारदाळ येथील इयत्ता 10वी 1991 ते 92 बॅचच्या मित्रमैत्रिणींचा बहुप्रतीक्षित गेट टुगेदर सोहळा बुधवारी दिनांक 4 जून 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. स्वागत, नोंदणी, परिचय, गुरुजनांचा सन्मान सोहळा, सामूहिक भोजन, करमणुकीचे खेळ अशा विविध सत्रांनी हा सोहळा पार पडलाय. सुमारे 35 वर्षानंतर एकमेकांशी भेट होत असल्याने सर्वांचाच आनंद गगनात मावेनासा झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात गुरुजनांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने झाली. यानंतर दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कथाकथनकार कृष्णात कोरवी यांनी वाटणी या कथेवर कथा सादर करत उपस्थितांचे मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक चंद्रकांत तेरदाळे होते. यानंतर ए. ए. कोले, सौ कोले, एस. बी. शिरगावे, कर्मचारी शिवाजी टाकळे, मधुकर घाटगे या गुरुजनांचा यथोचित सन्मान करण्यात आलाय. 1991 ते 92 मधील दहावीचा जुना वर्ग भरवून शिक्षक वृंद श्री शिरगावे यांनी विद्यार्थ्यांचे हजेरी घेतली. तसेच विद्यार्थ्यांना आपली ओळख करून देत शालेय काळातील गोड आठवणींना उजाळा दिला. मित्रमैत्रिणींच्या किस्स्यांमुळे वातावरण हसतमुख आणि भावूक झाले. दुपारच्या सत्रात स्नेहभोजनानंतर सर्वच विद्यार्थ्यांनी आपल्या 35 वर्षात आलेल्या अनुभव कथन करत आपली ओळख करून दिली. तसेच एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन एकमेकांना मदत करण्याचा संकल्प केला. तर पुढील वर्षी एक आगळावेगळा समाज प्रबोधन पर गेट टुगेदर करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केलाय.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.